माणसं माणसांसारखीच वागतात. लेखक विश्वास दांडेकर, वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. प्रकरण 21. केशवदेव मालवीय. त्या इंदूरच्या व्याख्यानमालेसाठी केशवदेव मालवीय आले होते. एकेकाळचे पेट्रोलियम मंत्री. ब्रिटिश संसदीय पद्धतीवर बेतलेल्या आपल्या पद्धतीत एखादा मंत्री त्या खात्याचा तज्ज्ञ असेलच असं नाही. सहसा राजकीय वजन हा निकष प्रभावी असतो. एखाद्या विषयाची तज्ज्ञता म्हणून मंत्री अशी उदाहरणं आहेत. Doctor John Mathai, doctor Chintamanrao Deshmukh अशी आणखी काही नावं सांगता येतील, पण हे लोकनेते नव्हते. लोकनेता आणि तज्ज्ञ असं एकत्रित झालेलं नाव सांगायचं तर साहजिकच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव कुणालाही प्रथम आठवेल. या उलट बहुसंख्य मंत्री त्या त्या विषयाचे तज्ज्ञ नसतात. या दोन्ही प्रकारांमध्ये डावं उजवं करता येत नाही, त्यांची आपली वैशिष्ट्ये आहेत. अनोळखी विषयातलं मंत्रिपद मिळाल्यावर त्यात पुरेसं ज्ञान अभ्यासपूर्वक मिळवलेली सुद्धा नावं आठवतील. महाराष्ट्राला परिचित यशवंतराव चव्हाण, प्रोफेसर मधु दंडवते इत्यादी. लोकचळवळीतून, डाव्या विचारसरणीतून घडलेले केशवदेव मालवीय डेहराडूनच्या संस्थेतून पेट्रोलियम टेक्नॉलॉजी या विषयात स्नातकोत्तर पदवी मिळवलेले. त्यांनी व्याख्यानासाठीचं आमंत्रण स्वीकारलं फोनवर. आधी भेट झाली नव्हती. विश्वास, द्रविड़ साहब को मिलना है, फोन करके समय दे सकते हैं क्या पूछना. श्रीयुत व्यंकटेश विष्णू द्रविड हे कामगार नेते. इंटक या काँग्रेसप्रणीत कामगार चळवळ संस्थेचे अखिल भारतीय अध्यक्ष. मुख्यालय इंदूर. अविवाहित. मी म्हटलं, फोन करायला नको, मोकळेच असला तर आत्ताच जाऊया, ते इंदुरातच आहेत. अरे, ते इंटकचे अखिल भारतीय अध्यक्ष आहेत. अशा स्थानावर असलेल्या व्यक्तीला भेटायला असं आधी न ठरवता जाणं उचित नसतं. जा, आधी फोन कर. या उचित अनुचितचा अनुभव मी श्रीयुत हरिविष्णू कामथांच्या बाबतीत घेतलेला होता. त्यातल्या चुकीसाठी श्रीयुत होमी दाजींनी मला कानपिचक्याही दिल्या होत्या. मात्र द्रविड साहेब हा प्रश्नच निराळा. इथं मी घरच्या खेळपट्टीवर होतो. इतकंच नव्हे तर गोलंदाज आणि अंपायर माझ्याच बाजूचे होते. आऊट असं कोणी म्हणणं संभवतच नव्हतं. इंटकचं कार्यालय हा प्रसंग घडला तेव्हा श्रमशिबीर या आधुनिक इमारतीत आता असलं आणि श्रीयुत द्रविड तिथंच राहत असले तरी ती कथा अलीकडची होती. आम्ही भाड्याच्या घरात राहत होतो. त्या पलीकडे 7-8 घरं सोडल्यावर एका घरात अर्ध्या जागेत पोस्टमास्तरांना राहण्याची जागा, तर उरलेल्या अर्ध्या जागेत इंटकचं कार्यालय. द्रविड तिथं अनेक वर्ष राहिलेले, अगदी माझ्या शाळकरी वयापासून.
अनेकदा त्यांनी उचलून घेतलेलं, खांद्यावर बसवलेलं, खेळताना खरचटलं तेव्हा हळुवार हाताने आयोडीन लावलेलं. तेव्हा औचित्य वगैरे कसलं, मला घरीच जायचं होतं. हे सर्व मालवीयजींना कसं ठाऊक? त्यांना घेऊन मी श्रमशिबीरमध्ये गेलो. मालवीय त्यांच्या काळात देशपातळीवर नाव असलेले. द्रविड साहेबांची भेट कोणीही सोबत नसतं तरी झालीच असती. मात्र आठवण राहिली ती श्रमशिबीरच्या पायऱ्या चढलो त्या आधीची. त्या इमारतीसमोर अंगणात भारतीय उपखंडाचा रिलीफ मॅप म्हणजे उंचसखल प्रदेश, नद्या, डोंगररांगा असं सर्व दर्शवणारा सिमेंटमध्ये कोरलेला होता. खूप मोठ्या आकाराचा नकाशा होता. अरबी समुद्र, बंगालचा उपसागर, हिंदी महासागर हे सर्व होतच. केशवदेव मालवीय क्षणभर थांबले. माझा खांदा त्यांनी खूप जोरात पकडला. विश्वास, देख, यहाँ और यहाँ दरिया के पेट में तेल है, लेकिन काश हमारे पास आज टेक्नोलॉजी नहीं है ना पैसा. खैर, आने वाले वर्षों में ये तेल हमें जरूर मिलेगा. त्यांची ती बोटं आजचा बॉम्बे हाय आणि कृष्णा गोदावरी बेसिन मला दर्शवत होती. आज मुंबई हायमधलं खनिज तेल आणि कृष्णा गोदावरी मुखाजवळ सापडलेलं तेल, नॅचरल गॅस हे सर्व पाहताना मला केशवदेव मालवीय यांची ती एकमेव भेट आणि मुख्यतः त्यांचा तो आवेग अगदी प्रकर्षाने जाणवत राहतो, आठवत राहतो. धन्यवाद.